नाशिकच्या येवला येथे मॅक्स मोटर्स त्या शोरूममध्ये न्यू टाटा कर्व एस यु व्ही कुपे या गाडीचं लॉन्चिंग शुक्रवार तेवीस मे रोजी छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण भाऊ गायकर यांच्या हस्ते शानदार सोहळ्यात संपन्न झालंय. त्यावेळी छावा क्रांतीवीर सेनेचे प्रदेश महासचिव शिवाजीराजे मोरे तसेच प्रदेश उपाध्यक्ष सुभाष गायकर, प्रदेश युवा सरचिटणीस नवनाथ शिंदे, उद्योजक आघाडी प्रदेशाध्यक्ष डॉक्टर किरण डोके, उद्योजक आघाडी उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रवीण पाटील, नाशिक जिल्हा अध्यक्ष आशिष हिरे, भारत इंगळे, दादासाहेब जोगदंड, गोरख संत, विजय मोरे, गोरख सांबारे, वैभव भड आदींसह असंख्य मान्यवर, कस्टमर उपस्थित होते. टाटा शोरूमचे हेड प्रफुल्ल गायकवाड, अभिजित खळे यांच्यासह विविध मान्यवर, शोरूमचे कर्मचारी व कस्टमर उपस्थित होते. टाटा कर्व या गाडीमध्ये पेट्रोल, डिझेल आणि इलेक्ट्रिक असे तीन प्रकारचे इंजिन पर्याय उपलब्ध आहेत. या गाडीचे इंटिरियर देखील तितकेच आकर्षक आहे. त्या गाडीमध्ये voice assistant, panoramic sunroof, mood lighting आणि फ्लश डोअर हँडल्स यांसारख्या लक्झरी सुविधांचा समावेश आहे. टाटा कर्व केवळ एक कार नाही, तर ते आधुनिक मॉडेलसह लक्झरी आणि उत्तम तंत्रज्ञानाचा कॉम्बो आहे. माननीय करण भाऊ गायकर यांनी गाडीची माहिती जाणून घेत मॅक्स मोटर्स या शोरूमला शुभेच्छा दिल्या आहेत.